मंडळी नमस्कार, मी अमर गावंडे, Agri Powerमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून पासून आपण व्हिडिओ बनवला नव्हता. आपल्या ऊसाची तोड चालू होती. आज शेवटचं ट्रॅक्टर आपलं भरणं चालू आहे ऊसाचं. तर आपल्याला किती ॲव्हरेज आला, काय आला हे मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक वेळेस मी व्हिडिओ बनवत राहील. मधामध्ये काही विषय नव्हता व्हिडिओ बनवायचा, त्यामुळे मी व्हिडिओ टाकला नाही. आता जवळपास आपल्या चौदा एकराची पूर्ण तोडणी झालेली आहे. जवळपास तीन महिने आपल्या ऊसाला तोडला तोडायला लागलेले. तुम्ही म्हणसाल एवढे दिवस का? कारण फक्त सहा कोयत्याची टोळी होती, म्हणजे मेन माणसं जी असतात तोडणीवाले हे सहाच होते आणि सहा बाया, त्यामुळे जवळपास तीन महिने आपल्या ऊसाला तोडायला लागलेले आहे. तर जवळपास सत्तर टनाचा ॲव्हरेज एकरी आपला निघालेला आहे. सत्तरहून अधिक पण निघत होता, पण आपल्याकडं डुकराचा खूप त्रास असल्यामुळे तिथं एकरी पाच किंवा दहा टन म्हणा असं आपलं नुकसान झालेलं आहे. तर सत्तर टन बऱ्याच शेतकऱ्यांसाठी सत्तर टन काही फार मोठा आकडा नाही आहे, कारण शेतकरी सत्तर टनाचा ॲव्हरेज घेतात, ऐंशी टनाचा घेतात, शंभर टनाचा पण घेतात. पण तुमचा लागवडीचा हंगाम हा पण महत्त्वाचा असतो. आपण सुरुवातीपासून व्हिडिओ बनवलेले आहे. चौदा जानेवारीची आपली लागवड होती, चौदा जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे जवळपास बारा महिन्यात आपला ऊस तुटलेला आहे. तर सुरू हंगामी आपला ऊस असल्यामुळे सत्तर टनापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. पण सत्तर टनासाठी खर्च किती केला, भरपूर केला का? नाही. सुरुवातीपासून मी सांगितलेल्या कोणकोणते खतं वापरलेले आहे अजून मी आज एकदा रिपीट करणार आहोत. एकोणीस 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 एकरी जे काही डोस सांगणार आहोत एकरीचा आहे. एकोणीस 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 एकरी पंचवीस किलो, बारा एकसष्ट झिरो एकरी पंचवीस किलो, पांढरं पोटॅश एकरी पन्नास किलो, एकरी चार युरियाचे पोते, म्हणजे पंचेचाळीस किलोचं एक युरियाचं पोतं असतं जे बॅग म्हणतो आपण, असे एकरी चार बॅग, कॅल्शियम नायट्रेट एक बॅग, मॅग्नेशियम सल्फेट एक बॅग, सल्फर जवळपास पाच किलोची छोटी बॅग असते ते वॉटर सोल्युबल ती एक, आणि मायक्रोन्यूट्रिएंट मायक्रोन्यूट्रिएंटची एक कॅन येत असते जवळपास वीस लिटर त्यामध्ये बसते, ते पण आपण एकदमच कमी वापरलेलं आहे, एक ते दोन लिटर फक्त एकरी वापरलेलं आहे. म्हणजे जवळपास मोठं मोठं जर धरलं आपण तर बारा ते तेरा हजार रुपयाचे खतं आपण एका एकराला फक्त वापरलेली आहे. आता जे शेतकरी मोठा ॲव्हरेज घेतात त्यांना माहीत आहे किती खतं वापरावं लागते आणि कितीचा ॲव्हरेज येते. बारा ते तेरा हजार रुपये फक्त आपण एकरी खतावर खर्च केला आणि पाच ते सहा हजार रुपये एकरी फवारणीवर खर्च केला, म्हणजे अठरा ते एकोणीस हजार रुपये आपल्याला खताचा आणि फवारणीचा फक्त खर्च आलेला आहे.
म्हणजे संपूर्ण खते वगैरे आपण ड्रिपने दिलेली आहे. बारा हजार रुपये खतं आणि सहा म्हणजे अठरा अठरा हजार रुपये आपण खतं आणि फवारणी चालू होण्यापूर्वी जे कारखान्याचे साहेब लोक ते पाहण्यासाठी आले होते आपला प्लॉट. आपला जो हा ऊस आहे डेक्कन शुगर मंगरूळ येथे या कारखान्याला आपला ऊस जातो. तर आधी त्याआधी साहेब लोक आपले प्लॉट पाहण्यासाठी आले होते, तर त्यांना आपला प्लॉट चांगला वाटला होता त्यावेळेसच त्यावेळेसच त्यांनी सांगितलं की तुम्हाला चांगला ॲव्हरेज बसेल म्हणून. आणि आपला प्लॉट त्यांना चांगला वाटल्यामुळे तर जे काही कारखाना चालू होण्यापूर्वी ते उद्घाटन असते कारखान्याचं, म्हणजे एका शेतकऱ्यांच्या हातातून ते पूजा वगैरे करून कारखाना सुरुवात करतात सीझन चालू झाल्यानंतर. तर त्या कारखान्यासाठी म्हणजे ज्या त्या सीझन चालू होण्यापूर्वी माझ्या आईला आणि बाबाला तिथं बोलावलं होतं, त्यांच्या हाताने जे पूजा वगैरे ते केली होती त्यांनी आणि त्यानंतर कारखाना चालू झाला होता. म्हणजे <clears throat> त्याचे पण फोटो मी टाकतो. तर जे उत्कृष्ट शेतकरी असतात किंवा ज्यांना चांगला ॲव्हरेज येतो, चांगला ऊस असतो, त्यांच्या हाताने अशा प्रकारची पूजा वगैरे केली जाते. तर त्याचे फोटो मी तुम्हाला दाखवतो. हे आपल्या टोळीवरील ड्रायव्हर आहे, म्हणजे जे काही ट्रॅक्टर नेतात आपले कारखान्यावर, ते हे ट्रॅक्टर ते चालवतात. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कितीचा ॲव्हरेज बसला आपल्या शेतामध्ये?
सत्तर एकरी सत्तर टनाचा ॲव्हरेज आलेला आहे.
आणि सत्तर टनाचा.
हो.
बरं, किती दिवस झाले आपल्या ऊसात येऊन?
जवळपास तीन ते साडेतीन महिने झाले तर.
तीन साडेतीन महिने झालेले आहे.
हो.
आणि एवढे दिवस का लागले?
एवढी जास्त कारण ऊस तसा होता चांगला दाट होता, सोय केलेली आहे शेतकऱ्याने, त्याच्यामुळे ॲव्हरेज फार आलेला आहे ऊसाला.
अच्छा. आणि माणसं कमी होते काय?
माणसं टोळीमध्ये पाच लेबर होते, त्याच्यातले काही घरी जाऊ लागले, येऊ लागले, त्याच्यामुळं टाईम लागला.
अच्छा, म्हणजे जवळपास तुमचं सीझन आपल्या फळामध्ये गेलेला आहे जवळपास.
हो, संपूर्ण संपूर्ण
अच्छा, आणि ॲव्हरेज चांगला बसला म्हणजे सत्तरचा म्हणजे.
ॲव्हरेज नंबर एक. सध्या या अशा पोझिशनला कोणालाच ॲव्हरेज बसले नाही.
आता आपल्या इकडं म्हणजे विदर्भाची गोष्ट करू आपण, तर काय शेतकऱ्यांना कसे ॲव्हरेज बसतात?
हां, विदर्भामध्ये लय झालं चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या आत बसतात.
अच्छा अच्छा अच्छा.
हो,
म्हणजे एकंदरीत आपल्याला आपल्या ऊसामध्ये चांगला ॲव्हरेज बसला.
नंबर एकचा टॉपचा आहे, नंबर एकचा ॲव्हरेज बसलेला आहे तुम्हाला.
बरं.
कारण आम्ही दुसरीकडे गेल्या वर्षी होतो तिकडं काय चाळीस पंचेचाळीस पन्नासचा ॲव्हरेज आलेला आहे.
अच्छा,
इतका ॲव्हरेज फर्स्ट टाईम आम्ही पाहिलेला आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण टार्गेट सत्तर ते ऐंशी टनाचं सुरुवातीपासून सांगत होतो, तर ते टार्गेट ऐंशी टन तर नाही पण सत्तर टन पूर्ण झालेलं आहे. ते पण आपलं पूर्ण झालं असतं, आपली जर पूर्व हंगामी ऊसाची लागवड असती तर आपल्याला ऐंशी टन पण निश्चित झाला असता ऊस. शंभर टक्के वॉटर सोल्युबल खतं वापरणं हे हा आपला पहिलाच प्रयोग होता. याआधी मी केव्हाच वापरले नाही. आधी रासायनिक जे प आपण डायरेक्ट बेसल डोजमध्ये वा जे काही खतं वापरतो, डी ए पी, दहा सव्वीस युरिया, पोटॅश, तीच खतं आपण वापरली होती.
हा आपला प्रयोग चांगल्या प्रकारे झालेला आहे. यावेळेस आपण यावर्षी अजून आता खोडव्यासाठी अजून एक नवीन प्रयोग करणार आहोत. त्यामध्ये आपण वॉटर सोल्युबल खतं वापरणार नाही आहोत. ते पण कशा प्रकारे आपण प्रयोग करतो हे तुम्हाला वेळोवेळी सांगत राहू. आता हे शेवटचं ट्रॅक्टर इथं भरणं चालू चालू आहे. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.